बघा मित्रांनो, या मानोली धरणाच्या धबधब्याजवळ मी पोहोचलेलो आहे आणि हा धबधबा किती सुंदर दिसत आहे बघा. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला असे एक धरण दाखवणार आहे. हे धरण सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आहे आणि असे वाटते की हे धरण सह्याद्रीने कुशीत घेतलेले आहे, कारण या धरणाच्या तिन्ही बाजूनी सह्याद्रीचे उंच उंच डोंगर आहेत, घनदाट जंगल आहे आणि या जंगलामध्ये आणि या पर्वतामध्ये हे धरण पसरलेले आहे आणि या धरणाचे नाव आहे मानोली धरण. अशा या सुंदर निसर्गामध्ये असलेल्या धरणापासून जे पाणी बाहेर येते तिथे एक सुंदर आणि अतिप्रिय धबधबा तयार होतो. हा धबधबा बघितल्यानंतर तुम्ही पण म्हणाल वाव, काय नजारा आहे, कारण हा धबधबा एवढा सुंदर आणि बघण्यासाठी अतिप्रिय आहे. मी तुम्हाला हा धबधबा दाखवतो, बघा किती सुंदर धबधबा आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी पाणी पडत आहे तिथून पांढरा शुभ्र कलर दिसत आहे आणि धुके वरती उडत आहे. बघा किती सुंदर आणि अतिप्रिय धबधबा आहे. आता आपण हा धबधबा जवळ जाऊन बघायचा आहे कसा आहे आणि ज्या ठिकाणी पाणी पडते तिथे आवाज कसा येतोय आणि पाण्याचा रंग पांढरा शुभ्र कशामुळे होतोय ते सर्व आता आपण जवळ जाऊन बघायचं आहे. आणि हा धबधबा बघितल्यानंतर मानोली धरण सुद्धा बघायचं आहे आणि धबधब्यापासून जे पाणी वाहत खाली खाली येते त्या पाण्यामध्ये जाऊन आता आपण मजा पण करायची आहे. तर चला मित्रांनो, सुंदर अशा निसर्गामध्ये वसलेले मानोली धरण आणि या धरणापासून तयार झालेला हा सुंदर धबधबा जवळ जाऊन बघूया आणि या धबधब्याचा, या निसर्गाचा आनंद घेऊया. आता तर तुम्हाला मी हा धबधबा आता जवळ जाऊन आणखी जवळ जाऊन दाखवतो. बघा मित्रांनो, मी आता या धबधब्याच्या एकदम जवळ आलेलो आहे. मी म्हंटल होतं ना, हा धबधबा बघितल्यानंतर तुम्ही पण म्हणाल वाव, काय नजारा आहे. तसाच हा नजारा आहे. बघा किती सुंदर हा धबधबा दिसत आहे मित्रांनो. आणि ज्या ठिकाणी पाणी पडत आहे तिथे कशा उकळ्या येत आहेत बघा. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. ज्या ठिकाणी या धबधब्याच्या पाणी पडत आहे तिथे पाण्याच्या उकळ्या येत आहेत आणि त्यामुळे पाण्याचा रंग पांढरा शुभ्र होत आहे आणि वरून खाली पाणी पडताना त्या पाण्याचा संपर्क हवेशी होत आहे, त्यामुळे हा पांढरा शुभ्र रंग आणि हे धुके वाऱ्यामुळे वरती उडत आहे. बघा मित्रांनो, किती सुंदर हा धबधबा आहे. हा धबधबा आणखी जवळ जाऊन आपल्याला बघायचा आहे, पण काळजीपूर्वक बघायचा. तुम्ही पण असा धबधबा बघायला आला तर रिस्क घ्यायची नाही, धबधब्याच्या खाली कधीही जायचं नाही, कारण हा धबधबा एकदम भयानक असतो. हे जे पाणी पडते हे पाणी जर माणसाच्या डोक्यावर पडले तर माणसाचं काही होऊ शकतं, कारण पाण्याचा प्रेशर जास्त असतो. म्हणून मित्रांनो, शाहूवाडी तालुक्यामध्ये असलेले मानोली धरण तुम्ही कधी बघायला आला आणि या धरणापासून हा धबधबा तयार होतो, हा धबधबा देखील कधी बघायला आला तर रिस्क कधीही घ्यायची नाही आणि या धबधब्याखाली कधीही जायचं नाही. या धबधब्याचा आनंद घ्या, या निसर्गाचा आनंद घ्या, पण रिस्क न घेता. बघा मित्रांनो, किती सुंदर धबधबा आहे हा. आणि या धबधब्यापासून जे पाणी बनते ते पाणी वाहत वाहत असे पुढे पुढे जाते. आता आपण आणखी पुढे जाऊन त्या पाण्यामध्ये जाऊन त्या पाण्याचा आनंद घ्यायचा आहे, पण या ठिकाणी नाही, कारण इथे पाण्याचा प्रेशर जास्त आहे. ज्या ठिकाणी पाण्याचा प्रेशर कमी आहे तिथे जाऊन आता आपण या धरणातल्या पाण्याचा आनंद घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, या मानोली धरणाच्या धबधब्याजवळ मी पोहोचलेलो आहे आणि हा धबधबा किती सुंदर दिसत आहे बघा. वाव, किती सुंदर धबधबा आहे. आणि या धबधब्यापासून जे पाणी खाली पडते तिथून धुके तयार होऊन धुके वरती जात आहे, त्यामुळे हा नजारा एकदम कॅप्चर करण्यासारखा आणि अतिशय सुंदर आहे. या सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतर अशी धबधबे, धरणे, डोंगर, पर्वत आणि खूप काही आपल्याला बघायला मिळते. हे फक्त सह्याद्रीमध्ये असते, त्यामुळे पावसाळ्यामध्ये नक्की या. कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूवाडी तालुक्यामध्ये हे मानोली धरण आहे. हे धरण नक्की बघा आणि या धरणामध्ये तयार होणारा हा धबधबा पण बघा आणि या निसर्गाचा पण अनुभव घ्या. लय भारी वाटतं मित्रांनो. या ठिकाणी आल्यानंतर सर्व चिंता मुक्ती होते आणि माणूस एकदम फ्रेश आणि आनंदमय होतो. बघा हा धबधबा किती सुंदर दिसत आहे मित्रांनो. तर आता आपण या धबधब्यापासून जे पाणी बाहेर येत आहे खाली जातो, त्या ठिकाणी पाण्यामध्ये जाऊन थोडी मजा करूया. मित्रांनो, मी तुम्हाला धबधबा दाखवला. आता मी धबधब्याच्या खाली आलेलो आहे, ज्या ठिकाणी हे पाणी वाहत आहे. आता मी या पाण्यामध्ये उतरत आहे आणि ह्या पाण्याचा देखील अनुभव घेणार आहे. हे पाणी प्रेशरने येत असल्यामुळे आपल्याला खाली ओढत आहे, तरी देखील मी तुम्हाला ह्या पाण्यामध्ये जाऊन आज दाखवणार आहे किती मजा येते राव. बघा, हे पाणी खूप प्रेशरने खाली येत आहे, तरी सुद्धा मी या पाण्यामध्ये आलेलो आहे आणि त्या सुंदर निसर्गाचा आणि या ओढ्याचा आणि या धबधब्याचा देखील अनुभव घेत आहे. बघा मित्रांनो, एवढी मजा येत आहे ना. हे पाणी एकदम गार आहे, पण प्रेशर न येत असल्यामुळे खाली खाली ओढत आहे. मी आता वरती जाण्याचा प्रयत्न करतोय, तरी सुद्धा हे प्रेशर न येत असल्यामुळे मला खाली दाबत आहे.
खूप मजा तर येत आहे, पण हे पाणी खाली दाबत असल्यामुळे मी आणखी पुढे जाऊ शकत नाही. बघा मित्रांनो, हा धबधबा आणि तिथून खाली येणार हे पाणी, खूप मजा येते मित्रांनो अशा निसर्गामध्ये आल्यानंतर. आज आम्ही सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले मानोली धरण बघण्यासाठी आलेलो आहे. तिन्ही बाजूने सह्याद्रीचे उंच उंच डोंगर आणि या डोंगराच्या मध्ये हे मानोली धरण आहे. धरणातून जे पाणी बाहेर पडते त्या ठिकाणी एक धबधबा तयार होतो. हा धबधबा अतिशय सुंदर आणि बघण्यासाठी अतिशय चांगला आहे. आता आपण हे धरण बघूया. बघा मित्रांनो, मानोली धरणाचा हा बांध आहे आणि वरती सह्याद्री पर्वत आहे तिन्ही बाजूनी आणि या सह्याद्री पर्वत धुक्याने पूर्णपणे वेढलेले आहेत आणि घनदाट जंगल देखील आहे. अशा या सह्याद्रीच्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे मानोली धरण बनलेले आहे. हे धरण असेच त्या जंगलामध्ये जाते इकडे आणि ह्या ठिकाणी पण पुढे असेच त्या जंगलामधून आतमध्ये जाते. धरण तुम्हाला छोटे दिसत असेल पण ते आतमध्ये सह्याद्रीच्या डोंगरामधून पसरलेले आहे. आता आपण या धरणापासून पुढे जाऊया आणि धरणाचे पाणी जिथून बाहेर पडते त्या ठिकाणी अतिशय सुंदर असा धबधबा तयार होतो. हा धबधबा इथून पुढे गेल्यानंतर आहे.
मित्रांनो, समोर तुम्हाला मानोली धरण दिसत असेल. जोरदार पाऊस पडत आहे, वरती धुकेच धुके आहे आणि मानोली धरणाचे पाणी असेच वाहत वाहत ज्या ठिकाणी बाहेर पडते तिथे एक सुंदर धबधबा तयार होतो आणि या पाणी जसे पुढे पुढे वाहत जाते तसे पाण्याचा रंग पांढरा शुभ्र होत जातो आणि हे पाणी असेच वाहत त्या ठिकाणापर्यंत जाते आणि तिथून जेव्हा खाली पडते तिथे एक मोठा आणि सुंदर धबधबा तयार होतो. बघा, त्या धबधब्याचे पाणी पडत आहे, तिथून पांढरा शुभ्र धुके बाहेर येत आहे. बघा, हा छोटा धबधबा आहे.
मित्रांनो, मानोली धरणाचे पाणी इथून बाहेर पडते आणि या ठिकाणी एक छोटा धबधबा तयार होतो आणि इथून आणखी पुढे गेल्यानंतर एक मोठा आणि सुंदर धबधबा आपल्याला बघायला मिळतो. मित्रांनो, आज मी तुम्हाला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये असलेले मानोली धरण दाखवले. हे धरण सह्याद्री पर्वतांच्या आणि जंगलांच्या मध्ये वसलेले आहे. या धरणापासून दोन धबधबे तयार होतात, एक लहान धबधबा आणि हा आहे मोठा धबधबा. लहान धबधबा वरती आहे तो देखील दाखवला, हा मोठा धबधबा आहे तो जवळून देखील दाखवला. तिथला निसर्ग दाखवला, उंच सह्याद्री पठारे दाखवली आणि घनदाट जंगल देखील दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओ सोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजय, हर हर महादेव.